गरीबाच्या घरातून आलेलो आहे, गरीबाच्या पोटी जन्म घेतलेले मुख्यमंत्री आहेत, त्यामुळेच तळागाळातील लोकांपर्यंत जाणारे सरकार आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी सुरगाणा येथील संवाद कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी केले. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री दादा भुसे, आमदार सुहास कांदे, भाऊलाल तांबडे, इंद्रजित गावित, सोनाली राजे पवार, भाऊसाहेब चौधरी, नगराध्यक्ष भरत वाघमारे, उपनगराध्यक्ष माधवी थोरात, हरिभाऊ भोये, मुख्याधिकारी सचिन पटेल, तुळशीदास पिठे, नगरसेवक सचिन आहेर, भगवान आहेर, अरुणा वाघमारे, पुष्पा वाघमारे, प्रमिला भोये, विजय कानडे आदी उपस्थित होते. यावेळी शिंदे म्हणाले की तालुक्यातील स्मशानभूमी, पाणी पुरवठा योजना, शेती सिंचन योजना, शासन आपल्या दारी, लेक लाडकी या योजना सरकारने यशस्वीपणे राबवल्या आहेत. सर्वसामान्य माणसाचा कळवळा असल्याने आताचे मुख्यमंत्री शिंदे येणाऱ्या नागरिकांना भेटत असून त्यांच्या समस्या समजून सोडवल्या जात आहेत. आदिवासी दुर्गम भागातील समस्या, शाळा, व्यापारी संकुल, स्मशानभूमी, पाणी, आरोग्य, रस्ते आणि वीज इत्यादी विविध कामांसाठी शिंदे सरकार प्रयत्नशील असल्याचे श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. पेठ तालुक्यातील कहांडोळपाडा येथे दमणगंगा नदीवर पूल नसल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना पातेल्यात बसून जीव धोक्यात घालून नदी पार करून शाळेत जावे लागत असे. तो सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ पाहता क्षणी 11 कोटी रुपये खर्च करून दमणगंगा नदीवर पूल उभारण्यात आला आहे. यामुळे 30 ते 40 गाव, वाडी, वस्तींचा संपर्क झाला आहे. यापूर्वीचे सरकार आदिवासी दुर्गम भागात कधीही पोहोचले नाही, तेथे आमचे सरकार पोहोचले आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षांनी आदिवासी भागात आताचे सरकार पोहोचून मूलभूत गरजा पूर्ण करीत आहे. यावेळी 7 वर्षांपूर्वी मोहपाडा खुंट विहीर येथील सरपंच मोतीराम वाहुट यांचा पाण्याने भरलेले 2 हंडे खोल दरीतून डोक्यावर पाणी वाहून आणताना वाटेतच मृत्यू झाला होता. त्याच दरीत मालगुंदा लघु पाटबंधारे सिंचन योजना 25 ते 30 वर्षांपासून प्रस्तावित आहे. ती योजना तातडीने मंजूर करण्यात यावी असे निवेदन शेतकऱ्यांनी सादर केले. यावेळी रस्ता, आरोग्य, शिक्षण, पाझर तलाव आदी निवेदन सादर करण्यात आले. उलगुलान टुडे न्यूजसाठी रतन चौधरी, सुरगाणा.
जे आहे हे स्वतः लोकांपर्यंत शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने त्या ठिकाणी पोहोचतंय, लोकांना शोधतंय, लाभार्थ्यांना शोधतंय आणि लाभार्थ्यांना लाभ देण्याचं काम सरकार आपलं हे करतंय. हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये होत आहे शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या अंतर्गत की घराघरातून, गावागावातून लाभार्थ्यांना शोधण्याचं काम सरकार या ठिकाणी करते, कारण की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत. आपण नेहमी बघत असाल की शिंदे साहेब म्हणतात, मी पण तुमच्या मधलाच एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे. तुम्ही ज्या परिस्थितीमधून आलात त्याच परिस्थितीमधून मी देखील या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेलो आहे.
म्हणून त्यांना सर्वसामान्यांचा कळवळ आहे. म्हणून याच्या इथे येण्याच्या अगोदर आम्ही त्या ठिकाणी पेठमध्ये गेलो, त्या आदिवासी पाड्यांमध्ये गेलो. त्या ठिकाणी त्या दमणगंगा नदी जेव्हा दुथडी भरून वाहते तेव्हा तिकडचे 25-30 हजार लोक जे आहेत ते एकमेकांचा संपर्क त्यांचा जो आहे, काही 30-40 पाड्यांचा एकमेकांशी संपर्क त्या ठिकाणी तुटतो. त्या ठिकाणी जो संपर्क तुटल्यानंतर जे आहे ते त्या ठिकाणी मुलं जी आहे हे दमणगंगा नदीमध्ये जे आहे हे पातेल्यामध्ये बसून त्या ठिकाणी नदीचा प्रवास करतात आणि शाळेमध्ये जाण्याचं काम त्या ठिकाणी करतात. तो व्हिडिओ माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पाहिला आणि लगेचच 11 कोटी रुपये जे आहेत त्या नदीवरती ब्रिज बांधण्यासाठी, पूल बांधण्यासाठी पैसे मंजूर केले आणि आज त्याचं भूमिपूजन आम्ही त्या ठिकाणी केलं. दादा भुसे साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. भूमिपूजन करण्याच्या अगोदरच काम देखील त्या ठिकाणी सुरू झालं होतं आणि पुढच्या एका वर्षामध्ये जे आहे हे त्या ठिकाणी पूर्ण काम त्या पुलाचं संपेल आणि मुलं जी जीव मुठीत घेऊन शाळेत जात होती त्या मुलांना जीव मुठीत घेऊन शाळेमध्ये जावं लागणार नाही. स्वतः चांगल्या रस्त्याने जे आहे ते त्या ठिकाणी जाऊ शकतात. असं काम आपलं सरकार या ठिकाणी करतंय. त्या ठिकाणी पाहत नाही की त्या ठिकाणी किती वोटर आहेत, किती लोक त्या ठिकाणी राहत आहेत, तिकडे 11 कोटी रुपये का द्यायचे, तेवढी मतं आपल्याला
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.